हॅलो सख्यांनो, गुड मॉर्निंग. मी आज तुम्हाला बहुगुणी असा औषधी बहुगुणी असा बेलाचा मुरंबा करून दाखवणार आहे. हा खूप पोटदुखीसाठी, लहान मुलांची पोटदुखी असते अचानक, गॅस ट्रबल, नंतर केसांसाठी पण खूप चांगला, आपल्या केसांसाठी पण खूप चांगला हा. नंतर बहुगुणी आहे, म्हणजे त्वचा चांगली होते, नितळ त्वचा होते. तर अशा आपण बेलाचा आतला गर असतो की नाही, त्याचा मुरंबा करून दाखवणार आहे मी. बघा असा. तर ह्या शिरा काढून घ्याव्या लागतात आणि बिया पण काढून घ्याव्या लागतात. ते टणक साल असतं, ते तोडायचं आपण, कवटाचं वगैरे कसं असतं तसाच हा पण प्रकार. त्यासाठी साहित्य बघा, साखर लागेल, तुम्ही गूळ पण वापरू शकता, पण मी साखर घेतली आहे. हा साखर, नंतर थोडासा तुमच्याकडे जर अवेलेबल असेल ना गुलकंद, गुलकंद असतो की नाही मधात वगैरे गुलाबाच्या पाकळ्यांचा, तो थोडासा टाकायचा, त्याने थोडा चव चांगली येते. गुलकंद घेतलेला आहे. नंतर सुंठ पावडर घेतली आहे 1 टीस्पून, आणि वेलची पावडर घेतली तरी पण चालते. आणि हे तुरटीचा खडा आहे, तो कशासाठी, तर आपण हे गर काढला की नाही तर तो तुरटीच्या पानामध्ये त्याची फोड्या भिजवून घ्यायच्या थोडा वेळ, अर्धा तास, आणि नंतर परत गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचं ते, म्हणजे त्याच्यातला चीक वगैरे असतो तो निघून जातो. तर मी आता तुम्हाला गर काढून दाखवते सख्यानो. असं चमच्याच्या साहाय्याने आपण आता हा गर काढूया. बघा, मी ते कवट कसं फोडतो आपण शिवरात्रीला खातो ते, तशाच प्रकारचं आहे हे पण बेलाचं. ह्याच्यामध्ये ना शिरा असतात, बिया असतात, त्या खूप कडू आणि तुरटसर लागतात, म्हणून ते काढणं फार गरजेचं आहे. आणि चीक असतो ह्याला खूप, हाताला चिकट चिकट लागतं. बघा, हा असा गर काढलेला आहे. नंतर हा कडेचा पण आपण खरवडून घ्यायचा कवचाचा.
असं हे मोकळं करून घ्यायचं. दुसरा पार्ट पण आहे, हे बघा, दुसरा पार्ट पण आहे, तो पण आपण खरवडून घेऊया. चांगला पिकलेला आहे ना तो, म्हणून. सगळ्यांनो, हे पोटदुखीसाठी खूप छान. तुम्ही करून ठेवलं नाही का थंड करून काचेच्या बाटलीत, लहान मुलांचं कधीही अपचनामुळे, सर्दी खोकल्यामुळे पोटदुखी होते, ते जेवायला तयार नसतात. तर अशा वेळी हे औषध खूप गुणकारी आहे, बहुगुणी आहे हा. बघा, आता मी हा सगळा कवचामधला सगळा गर काढून घेतलाय. आता आपण ह्याच्या शिरा काढायच्या आणि बिया काढायच्या, हे टाकून द्यायचं. तर बघा, ह्या अशा शिरा असतात आणि हे पण बिया असतात. ह्या बिया खूप कडू असतात, तुरट, म्हणजे एक विचित्र चव असते ती बियांची. त्या पण मग तशाच राहून जातात, त्या काढणं फार गरजेचं आहे. ह्याच्या किसणीवर किसून पण निघतात, आपण असं पण काढू शकतो बिया आणि शिरा. बेलाच्या आतला गर आहे, त्याच्यातल्या शिरा, बिया हे सगळं काढून स्वच्छ करून घेऊया. एखादी बी वगैरे राहते ना त्याच्यात, शिरा असतात. पिकलेला आहे हा चांगला. अशा प्रकारे हा आता साफ करून झालाय. तर त्याला आपण तुरटीच्या पाण्यामध्ये एक 10 मिनिट शिजवून घेऊया, म्हणजे त्याचा चिकटपणा आणि तुरटपणा निघून जाईल. आता आपण गॅसवर हे गरम पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हा तुरटीचा खडा टाकूया. तुरटीचा खडा त्याच्यात विरघळेल आणि मग त्याच्यानंतर हा गर पण त्याच्यामध्ये टाकायचा. थोडासा तुरटीचा खडा विरघळू दे 2 मिनिट. आता आपण ह्याचा चीक पण जातो आणि तुरटपणा वगैरे त्याला एक विचित्र वास येतो, तो पण जाईल. एक 5 ते थोडा वेळ ते 5 ते 6 मिनिट ते आपण ह्या गरम पाण्यामध्ये हलवून घेऊया.
रंगसुद्धा चांगला येतो मग त्या गरांना. सख्यानो, आता हे आपलं उकळत्या पाण्यामध्ये आपण हे थोडं उकळून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण गाळून घेणार आहोत आणि परत दुसऱ्या साध्या पाण्यामध्ये, हे तुरटीचं पाणी होतं की नाही, आता दुसऱ्या साध्या पाण्यामध्ये परत गाळल्यानंतर परत एकदा उकळून घ्यायचं किंवा थोडंसं शिजवून घ्यायचं. आता मी हे गाळून घेते आणि साध्या पाण्यामध्ये उकळून घेते. सख्यानो, तर हे मी आता आपण तुरटीच्या पाण्यातून हे गाळून घेतलंय मी उकडलेलं. आता आपण हे साध्या पाण्यामध्ये थोडा वेळ साध्या पाण्यामध्ये पण ते शिजवून घ्यायचं, थोडं एक 2-3 मिनिट किंवा जास्त करून 5 मिनिट. हा मी आता गाळून घेते आणि पाकामध्ये आपण टाकूया. सख्यानो, आपला आता बेलाचा गरची धुणं, पाण्यातून काढणं, तुरटीच्या पाण्यातून काढणं ही प्रोसेस झालेली आहे. तर आता आपण पाकामध्ये त्याला टाकूया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवा. मी गॅसवर कढई ठेवते. थोडंसं तूप घालूया. एवढं तूप घालायचं. तूप वितळलं की त्यामध्ये आपली साखर टाकूया. आपला पाऊण वाटी गर होता की नाही बेलाचा, त्यामध्ये पाऊण वाटी साखर टाकायची. साखर वितळवून घेऊया. वितळवून म्हणण्यापेक्षा एक जाडसर थोडासा चिकट गर पाक झाला पाहिजे.
पाक बनवतानाच त्यामध्ये आपण हे गुलकंद घेतलेलं आहे ते विरघळवून घेऊया गरम गरम साखरेत. सख्यानो, आपला आता गुलकंद पण विरघळलाय. तर आता आपण हा आपला बेलाचा जो गाभा होता तो आता स्वच्छ करून धुवून बिया काढून त्याच्यामधल्या शिरा काढून स्वच्छ केलेला आहे, तो आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया. पाकामध्ये चांगला शिजवून घेतलं की झाला बेलाचा मुरंबा तयार. फक्त धुण्याची प्रोसेस थोडी लेंदी आहे, बाकी काही नाही. एकदम सोपी पद्धत आहे, करून बघा छोट्या छोट्या मुलांसाठी. छोट्या मुलांचं नेहमी काही ना काही खाणं येतं, पोटदुखी हे आजार चालू, सर्दी झाली तरी पण थोडा थोडा दिला ना, अर्धा अर्धा चमचा तरी पण छान लागतो. पाकामध्ये हा चांगला आपण शिजवून घेऊया. आणि वरून त्यामध्ये सुंठ पावडर टाका. सुंठ पण एक आयुर्वेदामध्ये खूप चांगली वस्तू आहे. सुंठ पावडर घाला. बघा झालं की नाही तयार. फोडी पाहिजे तर स्मॅश करा अशा, तर फोडी फोडी खाल्ल्या तरी पण चमच्याने चालून जातं. ते आता शिजत आल्यात, ट्रान्सपरंट होत आले की समजायचं शिजत आले. तर ट्रान्सपरंट झाल्या ना, ट्रान्सपरंट होतात साखरेमध्ये. आता त्यामध्ये आपण सुंठ पावडर घालूया. तुमच्याकडे जर सुंठ पावडर नसेल तर तुम्ही वेलची पावडर टाका, पण सुंठ पावडर गुणकारी औषधी आहे म्हणून. आयुर्वेदामध्ये सुंठीचं महत्त्व खूप आहे. कुठेही तुम्ही औषधी म्हणूनही वापरू शकता.
सुंठ आणून कुटून ती खलबत्त्यामध्ये मिक्सरला लावायची आणि बॉटलमध्ये ठेवायची. बघा, या फोडी आता ट्रान्सपरंट झाल्यात ना, किती सुंदर दिसत आहेत बघा, छान आल्यात. अशा प्रकारे आपला हा एक मोठ्या बेलाचा मुरंबा तयार आहे. ठीक आहे सगळ्यांनो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.